आरक्षण राज्यातील सर्वात संवेदनशील आणि धगधगता मुद्दा. पण आज म्हणजेच 9 ऑक्टोबरला Mumbai'च्या आझाद मैदानावर जे घडलंय त्याने राज्याच्या राजकारणात भूकंप आलाय. मराठा समाजाला कुणबी नोंदीतून ओबीसीत घेण्याच्या सरकारी प्रयत्नांना थेट आव्हान देण्यासाठी लाखो कुणबी बांधव रस्त्यावर उतरलेत. OBC Vachva हा एल्गार आहे की आरक्षणाच्या अस्तित्वाची ही शेवटची लढाई? पाहूयात Kunbi समाजाच्या या महाप्रचंड मोर्चाच्या प्रमुख मागण्या काय आहेत. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. राज्याच्या आरक्षण राजकारणाला निर्णायक वळण देणारा एका अत्यंत महत्त्वाच्या घडामोडींकडे आपण लक्ष देत आहोत. Mumbai'तील आझाद मैदानावर आज Kunbi समाजाने एका महाप्रचंड ओबीसी एल्गार मोर्चा काढून मोठे शक्ती प्रदर्शन केले. या मोर्चा मागचे मुख्य कारण आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा. मराठा समाजाला कुणबी नोंदीद्वारे ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या सरकारी धोरणाला Kunbi समाजाने या मोर्चातून तीव्र विरोध दर्शवला आहे. मराठा आरक्षणाच्या घोषणेनंतर ओबीसी समाजाच्या अस्तित्वाची ही लढाई असल्याचे या आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. सकाळपासूनच शेकडो कुणबी कार्यकर्ते आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. त्यांच्या डोक्यावर जय कुणबी लिहिलेल्या गांधी टोप्या आणि हातात निषेधाचे फलक पाहायला मिळत आहे. आझाद मैदानावर भव्य व्यासपीठ आणि मंडप उभारण्यात आले असून ओबीसी समाजाचे नेते या व्यासपीठावरून आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. चला तर मग आता जाणून घेऊया ओबीसी आंदोलकांच्या प्रमुख आणि थेट मागण्या काय आहेत. सर्वप्रथम 58 लाख नोंदी रद्द करा. मराठा समाज ओबीसीत समाविष्ट होऊ नये यासाठी सरकारने शोधलेल्या 58 लाख मराठा कुणबी नोंदी तात्काळ रद्द कराव्यात आणि शिंदे समिती बरखास्त करा. मराठा कुणबी नोंदी तपासण्यासाठी स्थापन केलेली शिंदे समिती त्वरित बरखास्त करण्यात यावी. त्यानंतर ओबीसी अनुशेष भरा. ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी तत्काळ करून राज्य सरकारच्या नोकऱ्यांमधील अनुशेष त्वरित भरण्यात यावा. तसेच जात आधारित जनगणना. जात आधारित जनगणना करून जात दाखले आधार कार्डशी लिंक करण्याची मागणी आणि सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आणि 2 समित्यांच्या शिफारसी त्वरित अंमलात आणल्या जाव्यात. Kunbi समाजाच्या या एल्गारामुळे मराठा आरक्षणानंतर आरक्षणाचा मुद्दा अधिक चिघळण्याची शक्यता आहे. आंदोलनकर्त्यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे, सरकारने आमच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन त्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आजचा हा मोर्चा भविष्यात अधिक उग्र आंदोलनाचे रूप घेईल. मराठा आरक्षण आणि ओबीसींच्या नोंदींवरून निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आजचा या मोर्चामुळे राज्यातील आरक्षणाचे राजकारण निर्णायक वळणावर येऊन ठेपले. या संपूर्ण परिस्थितीत एका बाजूला मराठा आरक्षणाची मागणी आहे तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचा आरक्षणातील अस्तित्वाचा एल्गार आहे. या दोन्ही समाजांमध्ये संघर्ष टाळून सर्वांना न्याय देणारा आणि राज्याला शांतता ठेवणारा तोडगा कसा काढता येईल यावर सरकारनं नेमकं काय पावलं उचलायला हवीत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol MHला सबस्क्राईब करा.